मी सोमनाथ रमेश चव्हाण, लासूर जिल्हा परिषद गट इथून शिवसेना सन्माननीय लाडके मुख्यमंत्री तसेच माजी माजी मुख्यमंत्री आणि स्व आत्ता विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विश्वासावर आणि त्यांनी माझ्या टाकलेल्या विश्वासावर होऊ घातलेली दोन हजार सव्वीसची जिल्हा परिषद निवडणूक लढत आहे. त्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री आदरणीय आमचे दैवत शंभूराज देसाई साहेब तसेच आमचे मार्गदर्शक आदरणीय शरदजी कनसे साहेब, जिल्हाध्यक्ष सन्माननीय माऊलीदादा शेलार साहेब आणि आमचे बंधुतुल्य मित्र कराड शहराचे विद्यमान नगर अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रसिंह यादव यांनी माझ्यावर टाकलेल्या विश्वासाचं मी शंभर टक्के सार्थ करून दाखवेन. आणि उद्या माझ्या कालगाव या गावामधून आमच्या प्रचाराचा शुभारंभ होत आहे, तरी सर्व मित्रपरिवार, सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व लाडके भाऊ आणि सर्व मित्रपरिवार यांनी उद्या मोठ्या संख्येने प्रचार शुभारंभासाठी कालगाव या ठिकाणी उपस्थित राहावे ही सर्वांना मी विनंती करतो. आणि परत एकदा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री सन्माननीय शंभूराजे देसाई साहेब तसेच या जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक सन्माननीय शरदजी कनसे साहेब, सन्माननीय माऊलीदादा शेलार साहेब, युवा सेना जिल्हाध्यक्ष रणजितसिंह भोसले साहेब तसेच आमचे बंधुमित्र सन्माननीय राजेंद्र यादव नगराध्यक्ष कराड यांनी माझ्यावर विश्वास टाकला होता. त्याचं मी नब नक्कीच परत एकदा सांगतो की सार्थ करून दाखवीन आणि उद्या सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती करतो. प्रचार यंत्रणा सुरू झाली की त्यानंतर पक्षश्रेष्ठी तसेच आमचे मार्गदर्शक सांगतील त्या पद्धतीनं आम्ही पुढील यंत्रणा तुम्हाला कळवत जाऊ. प्रचार शुभारंभ झाल्यानंतर आम्ही आमच्या गावचे ग्रामदैवत तसेच आमच्या भागातील विविध गावात जाऊन गावातील प्रत्येक नागरिकांशी, लाडक्या बहिणींशी, महिलांशी तसेच वृद्ध माणसाशी सर्वांशी चर्चा करून साठी आम्ही नक्कीच प्रत्येकांना जाऊन विनंती करून हात जोडून विनंती करेन की आजपर्यंत छोट्या गावाला कधी संधी मिळाली नाही आणि आज सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब तर छोट्या गावात एका छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून त्यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचा ऋणी राहीन आयुष्यभर.